नमस्कार मित्रांनो, जमिनीच्या सातबाऱ्याच्या मालकी हक्कातून आपल्या पूर्वजांचे नाव गायब झाले आहे, तर आपण ते शोधायचे कसे या विषयाबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, सातबारा जमिनीचा सातबारा उतारा आणि त्या सातबाऱ्याच्या उतार्यावर आपल्या पूर्वजांनी जमिनीचं नाव होतं आणि आपल्या पूर्वजांचं असं म्हणणं आहे की सदर जमिनीवर माझं नाव होतं, परंतु आज तागायत मी कुठलाही दस्त नोंदवला नाही अथवा कुणाला त्या जमिनीच्या कागदपत्रावर सही दिलेली नाही मित्रांनो. तर ती सातबाऱ्याच्या उतार्यावर असणारी नोंद शोधण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा सदर जमिनीचे जे आपले पूर्वज आहेत आणि पूर्वजांच्या सांगण्यावरून एक 10 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष, एवढ्या 50 वर्ष म्हणजे जे ते सांगतात त्या वर्षापर्यंतचे जुने सातबारे उतारे काढले पाहिजेत मित्रांनो. आणि त्या जुने सातबारे उतारे काढून त्या उतार्यावरती आपल्या पूर्वजांचं जे नाव होतं ते नाव असणारा उतारा त्या उतार्यावरील त्या उतार्यातील इतर हक्कामध्ये मालकी हक्कासमोर अथवा जे उतार्यावर नमूद असणारे सहाड म्हणजे फेरफारचे उतारे, जे फेरफारचे नंबर त्या सातबाऱ्यावरती नमूद केलेले असतात ते फेरफारचे उतारे आपण संबंधित ऑफिसला जाऊन ते फेरफारचे उतारे आपण काढले पाहिजेत. म्हणजे त्याच्या नकल्या काढण्याबाबतची मागणी करून ते उतारे आपण घेऊन त्या उतार्यावरून आता जे चालू सातबारे उतारे आहेत त्या उतार्यावरील फेरफार उतारे या सर्व फेरफार उतारे काढून त्या उतार्यामध्ये नमूद असणारा संपूर्ण मजकूर आपण वाचून पाहिला पाहिजे. त्या सहाड उतार्यामध्ये ह्या प्रॉपर्टीचे मालकी हक्क कसा ट्रान्सफर झाला, आपल्या पूर्वजांची मालकी कशी कमी झाली याबाबत त्या सहाडामध्ये मित्रांनो नमूद केलेलं असतं. आणि त्यानुसार आपल्या पूर्वजांनी अथवा आपल्या पूर्वजांकडून कोणी सदरची मालकी हक्क लुबाडून फसवून घेतलेले आहे का हे त्या सातबाऱ्या उताराच्या सहाडावरून आपल्याला स्पष्टपणे कळून येईल मित्रांनो. आणि त्यामध्ये मग त्या सहाडामध्ये जी नमूद मजकूर आहे की या या तारखेला असं असं खरेदी खत झालं होतं अथवा या या तारखेला संबंधित अधिकारी यांनी सदरची मालकी ट्रान्सफर केलेली आहे, जे काही नमूद केलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच्या आधारे आपल्याला कायदेशीर मार्ग करता येईल आणि त्या गायब झालेल्या नावाबाबत आपल्याला हक्क मागता येईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करता येईल, मेहरबान कोर्टामध्ये जाऊन त्याच्याविषयी दाद मागता येईल. तर गायब झालेले नाव शोधण्यासाठी आपण त्या मालकी हक्काचे जुने सातबारे उतारे, सातबारे उतार्यांसोबत चालूचे सातबारे उतारे आणि या सर्व सातबारे उतार्यावरील असणारे जे सहाडाचे उतारे आहेत, हे सहाडाचे उतारे काढून त्याची पडताळणी करणं मित्रांनो गरजेचं आहे. तर या दिलेली माहिती आपल्यास आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो, जर आज आपण आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.